इता आठवी विषयी इतिहास पाठ पाचवा सामाजिक व धार्मिक प्रबोधन स्वाध्याय प्रश्न पहिला दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा एक रामकृष्ण मिशनची स्थापना टिंबटिंब यांनी केली स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना स्वामी विवेकानंद यांनी केली दोन मोहम्मदन अँग्लो ओरिएंटल कॉलेजची स्थापना टिंबटिंब यांनी केली सर सय्यद अहमद खान तीन डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना टिंबटिंब यांनी केली महर्षी विठ्ठलरामजी शिंदे यांनी प्रश्न दुसरा खालील तक्ता पूर्ण करा समाज सुधारकाचे नाव संस्था वृत्तपत्र पुस्तक संस्थेची कार्य समाज सुधारकाचे नाव राम मोहन रॉय राजा राम मोहन रॉय संस्था ब्राह्म समाज वृत्तपत्र किंवा पुस्तक संवाद कौमोदी संस्थेची कार्य कर्मकांडासविरोध उच्च निच असा भेदभाव पाळण्यास सती विरोध सतीप्रथा बालविवाह व पडदा पद्धती यांना विरोध विधवा विवाह व स्त्रियांचे शिक्षण यांना पाठिंबा स्वामी दयानंद सरस्वती संस्था आर्य समाज पुस्तक किंवा वृत्तपत्र सत्यार्थ प्रकाश संस्थेची कार्य जातीभेद पाळायचे नाहीत स्त्री पुरुष समानता स्त्री शिक्षणा शिक्षणाच्या प्रसारासाठी शिक्षण संस्थांची स्थापना वैदिक धर्माचा प्रसार केला वेदांकडे परत चला हे संस्थेचे ब्रीदवाक्य होते महात्मा फुले संस्था सत्यशोधक समाज पुस्तक गुलामगिरी संस्थेची कार्ये समतेच्या आधारावर समाजाची उभारणी करण्याचा प्रयत्न बहुजन समाजाच्या शिक्षणाचा व स्त्री शिक्षणाचा पुरस्कार अनेक ग्रंथांद्वारे समाज प्रबोधन केले बालहत्या प्रतिबंधक ग्रहाची स्थापना केली प्रश्न तिसरा पुढील विधाने सकारण स्पष्ट करा एक भारतात सामाजिक धार्मिक परिवर्तनाच्या चळवळी सुरू झाल्या उत्तर भारतात इंग्रजी शिक्षण सुरू झाले त्यामुळे नवे विचार नवीन कल्पना नवीन तत्त्वज्ञान यांचा प्रसार झाला पाश्चिमात्य विचार संस्कृती यांची भारतीयांना ओळख झाली स्वातंत्र्य समानता न्याय मानवता लोकशाही इत्यादी मूल्यांवर आधारित समाज निर्माण व्हावा असे नवसुशिक्षित मध्यमवर्गाला वाटू लागले समाजातील अंधश्रद्धा जातीभेद रूढी परंपरा आदी दोष नष्ट झाले पाहिजेत याची त्यांना जाणीव झाली या जाणीवीतूनच भारतात सामाजिक धार्मिक परिवर्तनाच्या चळवळी सुरू झाल्या दोन महात्मा फुले यांनी नाभिकांचा संप घडवून आणला उत्तर समतेच्या तत्वावर आधारित समाज निर्मिती झाली पाहिजे असा महात्मा फुले यांचा आग्रह होता त्यांनी स्त्री शिक्षणाचा पुरस्कार करून स्त्री शिक्षणाचे कार्य केले स्त्रियांवर अन्याय करणाऱ्या चालीरीती रूढी परंपरा यांना त्यांनी कडाडून विरोध केला विधवा स्त्रियांचे केशवपन म्हणजे संपूर्ण केस काढून टाकण्याची क्रूर चाल त्या काळात अस्तित्वात होती या रूढीला विरोध करण्यासाठी महात्मा ज्योतिराव फुले यांनी नाभिकांचा संप घडवून आणला प्रश्न चौथा टिपा लिहा एक रामकृष्ण मिशन उत्तर हिंदू धर्माची शिकवण देणे आणि समाज प्रबोधन करणे या उद्देशाने रामकृष्ण मिशनची स्थापना झाली रामकृष्ण परमहंस यांचे शिष्य स्वामी विवेकानंद यांनी अठराशे सत्त्याण्णवमध्ये या संस्थेची स्थापना केली ही संस्था दुष्काळग्रस्तांना मदत करणे रोगी व दिनदुबळे यांच्यावर औषधोपचार करणे ही सामाजिक काम आजही करीत आहे स्थापनेपासूनच ही स्थापने संस्था लोकांची आध्यात्मिक उन्नती करण्याचे काम करीत आहे दोन सावित्रीबाई फुले यांच्या स्त्रीविषयक सुधारणा उत्तर सावित्रीबाई फुले यांनी महात्मा फुले यांच्याबरोबरीने स्त्रीविषयक सुधारणेचे कार्य केले महात्मा फुले यांनी सुरू केलेल्या मुलींच्या पहिल्या शाळेत सावित्रीबाईंनी शिक्षणाचे कार्य केले समाजातील कर्मठ लोकांच्या टीकेला निंदानालस्तीला तोंड देऊन ज्ञानदानाचे कार्य केले महात्मा फुले यांनी घरातच स्थापन केलेल्या बालहत्या प्रतिबंध ग्रहाच्या कार्यात सावित्रीबाईंनी साथ दिली स्त्रियांचे प्रबोधन करून त्यांना वाईट रूढींविरुद्ध संघर्ष करण्यास प्रवृत्त केले